मित्रांनो, भारतीय जनता पक्षाने ज्यावेळेस शिवसेना फोडली एकनाथ शिंदे यांच्या मदतीने, त्यावेळेस एक घोषणा प्रचंड प्रमाणात व्हायरल झाली होती. पन्नास खोके एकदम ओके अशी ही घोषणा त्यावेळेस प्रचंड व्हायरल झाली होती. म्हणजेच पन्नास कोटी रुपये घेऊन शिवसेना फोडली अशा प्रकारचा आरोप शिंदे गटावरती आणि भाजपवरती केला जात होता. त्याच घोषणांची आता पुन्हा एकदा प्रचिती महाराष्ट्राला पाहायला मिळाली आहे. मित्रांनो, काय संपूर्ण बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शिंदे गटाच्या एका मोठ्या मंत्र्याला पन्नास खोके एकदम ओके, या मंत्र्याचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय अशा घोषणा समो सामोरे जावे लागत आहे. हा कोणी साधारण मंत्री नसून शिंदे गटाच्या अगदी जवळचा नेता मानला जातो. त्याच मंत्र्याला अशा प्रकारच्या घोषणांची घोषणांचा सामोरे जावे लागत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निगडीतील राज्यस्तरीय परिषदेमध्ये मोठा गोंधळ झाला. उपस्थितांनी खाली डोकं वर पाय, पन्नास खोके एकदम ओके च्या घोषणा दिल्याने पणन मंत्री अब्दुल सत्तार यांना काढता पाय घ्यावा लागला. सत्तार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सत्तार यांचे करायचे काय, खाली डोकं वर पाय, पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा दिल्या गेल्या. सत्तार यांचे पोस्टर देखील फाडण्यात आले. सत्तार यांच्या निषेधाचा ठराव केला. सत्तार यांच्या निषेधार्थ सोमवारी बाजार समित्या देखील बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. मंत्री सत्तार यांना काही मिनिटातच तेथून पाय काढता घ्यावा लागला. मित्रांनो, आपल्याला या सविस्तर बातमीबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.